परभणी व अमित शहाचा निषेध म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा निषेध मोर्चा मंगळवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी निघणार आहे. खरं तर या दोन विषयावर सांगलीमध्ये प्रचंड मोर्चा कुणी तर काढायला पाहिजे होता. आम्ही वाट बघितली पण मोर्चे काय निघालेले नाहीत, फक्त निदर्शने वगैरे झाली. पण सांगली ह्या संघाच्या अड्ड्यामध्ये ह्या दोन विषयाच्या संदर्भामध्ये निषेध मोर्चा काढण्याचा निर्णय डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाने घेतलेला आहे. म्हणजे ह्या देशामध्ये राज्यघटनेप्रमाणे राज्यकारभार चालतो की मनुस्मृतीनं मनुस्मृतीच्या पद्धतीनं घटना राज्यकारभार चालतो, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. लोकसभा हे सभागृह आहे, विद्वानांचं ते सभागृह आहे, लोकांनी निवडून दिलेल्या खासदारांचं ते सभागृह असताना त्या ठिकाणी अंधश्रद्धेची भाषा बोलणं, आंबेडकर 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 हे फॅशन झाल्या. जर हा जप देवाच्या नावाने केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. ही भाषा गृहमंत्र्याला शोभत नाही, लोकशाहीला सोडून ही भाषा आहे. आणि म्हणून त्या अमित शहाचा निषेध म्हणून आणि परभणीच्या झालेल्या घटनेचा निषेध म्हणून चोवीस डिसेंबर रोजी आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रचंड मोर्चा सांगलीमध्ये काढतोय. ह्या बीजेपीचं सरकार केंद्रातून राज्यात आल्यापासून दिवसा ढवळ्या मागासवर्गीयांचे मुडदे पडतायत, तिथून सुटला पोलिसांच्या ताब्यात गेले, पोलीस खून करतायत आणि या सगळ्या प्रशासनाच्या चुकीला हे राजकीय लोक आशीर्वाद देत आहेत. भीती ही प्रशासनाला राहिलीच नाही. हे जातीवादी सरकार आमच्या पाठीशी असल्यामुळे आम्ही मनुस्मृती पद्धतीनेच काम करणार ही भावना प्रशासनाची तयार झाल्यामुळे आज पोलीस कस्टडीमध्ये सुद्धा कार्यकर्त्यांचे खून होऊ लागलेले आहेत. महिलांच्यावर, दलितांच्यावर अन्याय होत होत चाललेले आहेत आणि याच्यावर कडी म्हणून लोकसभेच्या सभागृहामध्ये या देशाचे गृहमंत्री, हे तडीपार गृहमंत्री बाबासाहेबांच्या बद्दल तिरस्कार व्यक्त करतात, जातीद्वेषापोटी बाबासाहेबांना कमी लेखतात आणि देव बाबासाहेबांच्या पेक्षा श्रेष्ठ आहे. या देशामध्ये देव म्हणजे ब्राह्मण, देवाचा अवतार म्हणजे ब्राह्मणाचा अवतार आहे. याचा त्यांना इनडायरेक्टली असं म्हणायचं आहे, तुम्ही ब्राह्मणांचा धावा केला असता तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता, तुम्ही बाबासाहेबांचा कशाला धावा करता? ही त्यांची भाषा अतिशय निंदनीय आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने चोवीस तारखेला सांगलीमध्ये प्रचंड मोर्चा काढतो.